ज्या वेळेला 2019 निवडणूक होतं, आदल्या दिवशी सांगत होते जे की हा किरण लहामटे पडणार आहे, याच्याकडे खर्चायला पैसे नाहीये, तेही सांगतात का आता आमच्यामुळे किरण लहामटे निवडून आला. ते सांगतात आता जनता त्याला जागा दाखवणार. अरे होय, या मायबाप जनतेचं मी लेकरू आहे, माझी मायबाप जनता मला जी जागा दाखवली ती मला मान्य आहे. चिंता कुणाला आहे? सकाळी 6 साडेसहाला बाहेर पडायचं, संध्याकाळी 11 साडेअकराला यायचं, एकही दिवसाचा आराम नाही, सातत्यपूर्ण कामं करत राहायची. यांचा मात्र धडाका लागलाय. जी विकास कामं आतापर्यंत यांच्या गावाला जायला रस्ते नव्हते, माजी आमदार असेल की आता जे युवा नेते आहेत त्या मंडळींच्या, त्यांच्या घरापर्यंत रस्ते पोचवले, त्यांच्या भागापर्यंत रस्ते पोचवले. पर्यटनाचा सगळ्यात मोठा लाभार्थी असेल तर आता तो राष्ट्रवादीचा शरद पवार गटाचा नेता आहे. कामावरती कुणाला तरी पाठवायचं, वार्ताहरांना बळच पाठवायचं, मीडियाला पाठवायचं, कार्यकर्त्यांना खोट्या बातम्या बनवायला लावायच्या आणि कामाची बदनामी करायची. अरे द्या ना आमच्याकडे चौकशीचं पत्र, नाही कारवाई केलं तर मग सांगतो त्यांना. राजा हरिश्चंद्राच्या नगरीतला माणूस आहे, जेवढे शब्द दिले जवळजवळ सगळे ते पाळलेत. उपजिल्हा रुग्णालय मंजूर.